मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन शब्दखेळ पाहणार आहोत. दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. दिलेली अक्षरं तुम्हाला उलट सुलट क्रमाने दिलेली असतील तर ती अक्षरं आपल्याला योग्य पद्धतीने जुळवायची आहेत आणि त्यापासून नवीन असा अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. तर हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त आहे आणि मनोरंजक पद्धतीने आपण हा शब्दखेळ पूर्ण करू शकतो. तर हा शब्दखेळ आहे भाग दोन, चार अक्षरी शब्द. चार अक्षरी शब्दांपासून आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द बनवायचे आहेत. चला तर मग पहिलं अक्षर गम, पू, गा आणि र ही चार अक्षरं तुम्हाला आपल्याला दिलेली आहेत आणि त्यापासून जुळवून आपल्याला योग्य असा शब्द बनवायचा आहे. टायमिंग चालू आहे. ही वेळ पूर्ण होण्यापूर्वी आपण हा शब्द सांगायचा आहे. ठीक आहे, बघूया कुठला शब्द होतोय. गम, गा, पू आणि र, गंगापूर. कुठला शब्द तयार झालाय बालमित्रांनो? गंगापूर. पुढचा घेऊया. ग, पू, ना आणि र. ग, पू, ना आणि र. दिलेल्या वेळेमध्ये पहा शब्द मागं पुढं, अक्षर मागं पुढं करून आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे. बघा झालाय का तयार? चला तर मग पाहूया. अगोदर घेऊ ना, नंतर ग. आता साप सापडलाच असेल. ना ग पूर, नागपूर. कुठला शब्द तयार झालाय? नागपूर. स, न, अ आणि न. स, न, अ, न ही चार अक्षरं जुळून योग्य अर्थपूर्ण शब्द दिलेल्या वेळेत आपल्याला पूर्ण करायचा आहे. सापडलाय का एकदम सोपा शब्द? फळाचं नाव. अ, न, आता नक्कीच सापडेल. न आणि स, अननस. कुठला शब्द तयार झालाय? अननस.
ती ग प आणि न. ती ग प आणि न. पहा, थोडासा कठीण. पटकन शब्द अक्षर मागं पुढं करा आणि शब्द तयार करून पहा. झालाय का तयार? चला, कुठला शब्द होतोय पाहूया. ग न प आणि शेवटी येईल ती, गणपती. कुठला शब्द तयार झालाय? गणपती. पुढचं घेऊया. ती गा स व. ती गा स आणि व. पा, अक्षर मागं पुढं करून योग्य शब्द सांगा. सांगताय? चला पाहूया. ती नंतर घेऊया स गा आणि व, तीस गाव. कुठला शब्द तयार झालाय? तीस गाव. पुढचा घेऊया. म दे हा आणि व. म दे हा व. यामध्ये सुद्धा एका देवाचं नाव आहे. आता पहा बरं, सोपं जात आहे का? म हा दे आणि व, महादेव. म दे हा आणि व या चार अक्षरापासून महादेव हा शब्द तयार झालेला आहे. पुढचं घेऊया. ती छ प त्र. ती छ पत्र. सोपा शब्द आहे, नक्कीच प्रत्येकाला येईल. हं, ठीक आहे, बघूया आपण. वेळ संपलेली आहे. छ शब्द होतोय छ त्र प आणि ती, छत्रपती. कुठला शब्द तयार झालाय? छत्रपती. पुढचं घेऊया. स दा म रा, सदा मरा. यापासून आपल्याला एक अर्थपूर्ण असा शब्द किंवा नाव आपल्याला बनवायचं आहे. वेळ संपत आलेली. झालाय का शब्द तयार? सांगा बरं पटकन. बघूया आपण. रा म दा स, रामदास. कुठला शब्द तयार झालाय? रामदास.
पुढचा घेऊया. ना य, ना य न रा. ना य न आणि रा. पाव पाहूया आपण आता कुठला शब्द तयार होतोय. तुमचा झालाय का शब्द तयार? सांगा बरं पटकन. पाहूया आपण. ना रा य आणि न, नारायण. कुठला शब्द तयार झालाय? नारायण. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.